21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. बदलापूर घटनेनंतर पोलीस प्रशासन खडबडून जागं झालंय. संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक बापूसाहेब महाजन यांनी संगमनेर शहरातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना भेटी देऊन शाळेमध्ये तात्काळ CCTV बसवण्याच्या सूचना मुख्याध्यापक आणि प्राचार्यांना केल्या आहेत. त्याचबरोबर या पथकामध्ये 2 महिला पोलिसांची नियुक्ती करण्यात आली असून महिला सुरक्षेला प्रथम प्राधान्य देणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन यांनी दिली आहे. कॉलेज परिसरामध्ये विनाकारण काही टार्गेट मुलं दिवसभर बसून असतात. अशा टार्गेटांना फटके देऊन त्यांच्यावर कारवाई केली जाईल. अशा युवकांनी कॉलेज परिसरामध्ये फिरू नये असाही इशारा पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन यांनी दिलाय.
संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या इथे एक निर्भया पथक जे आहे पोलीस स्टेशनच्या स्तरावर आम्ही ते स्थापन केलेलं आहे आणि याचं काम जे शालेय विद्यार्थिनी आहेत किंवा महाविद्यालयीन विद्यार्थिनी आहेत, हे जे स्कूल कॉलेजेस आहेत त्याच्याकडे तिथे जाऊन स्टँडवर स्कूल कॉलेजेस येथे इथं जाऊन जे कोणी मुलींना त्रास देणारे असतील किंवा काय इच्छुसपणा करणारे असतील तर त्यांच्यावर ते वचक ठेवतात आणि त्यांच्यावर कडक कारवाई करतात. पोलिसांच्या आमच्या कायदेशीर कारवाई करतो आम्ही. त्यांना ते गाडीत टाकून इकडे घेऊन येतात. त्यानंतर त्यांना एक गाडी दिलेली आहे, त्या गाडीत शाळा सुटायची वेळ, त्याच्यानंतर कॉलेज भरायची वेळ अशा ठिकाणी, तसेच बाजारपेठमध्ये तर महिलांना कोणी जर छेडछाड करत असेल किंवा असे रस्त्यावर जे रोड रोमिओ आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याकरता खास नेमलेले आहे. आणि त्यांचे फोन नंबर्स पण त्याच्यात दिलेले 112 डायल आहेत. त्याच्यानंतर त्या शिंदे मॅडम आहेत त्यांचा नंबर आहे तिथं मोबाईल नंबर, पोलीस स्टेशनचा नंबर आता तो आपल्या इथे पोलीस स्टेशनचा नंबर तिथं त्या याच्यात दिलेला आहे. आणि त्यांनी फोन करून जरी त्यांना पर्सनल मोबाईलवर कळवलं तर ते लगेच तिथं जाणार आणि कारवाई करणार. जे रोड रोमिओ आहे ते त्यांनी सावध राहावे. रोड रोमिओला जागेवर मारलं जाईल. त्यांना महिलांकडनं मार खाण्यापेक्षा आपलं आपलं हे छचुरीगिरी सोडणं परवडेल त्यांना. आणि त्यानंतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल पोलीस स्टेशनला आणून. तर त्यांनी रोड रोमिओगिरी करू नये किंवा विनाकारण त्यांचा जर कॉलेजचे जर त्याचे ओळखपत्र नाही आहे त्याचं, तर विनाकारण तिथं जे फिरतात तर त्यांनी फिरू नये तिथे. आमची सक्त वॉर्निंग आहे त्यांना का हे खपून घेणार नाही. आमचं पहिलं फर्स्ट प्रेफरन्स महिला सुरक्षेला आहे, त्याच्यानंतर दुसरं. त्याच्यामुळं फर्स्ट प्रेफरन्स त्याच्यामुळं असल्यामुळे आमचे PSI, आमचे लेडीज कॉन्स्टेबल ते आणि एक मोबाईल ही फक्त आणि फक्त महिला सुरक्षा करताच रोडवर फिरेल, कॉलेजमध्ये जाईल. आणि शिक्षक आणि शाळा यांना पण ते व्हिजिट करतात, आम्ही व्हिजिट करतो. त्यांना आम्ही सूचना दिलेली आहे की प्रत्येक शाळेमध्ये हे CCTV कॅमेरे लागलेच पाहिजे आणि जे लावलेले आहेत तर ते चालू स्थितीत पाहिजे, नुसते लावलेले नकोत. तर ते पण आम्ही चेक करतो. आणि त्यानंतर आमच्या महिला अधिकारी तसंच आम्ही ते विद्यार्थ्यांचं समुपदेशन पण करतो आणि त्यांना बुवा आता आम्हाला घाबरू नका, जे काय असेल ते आम्हाला सांगा. काही काही वेळेला त्या मनात ठेवतात, सांगत नाहीत, घाबरतात. त्याच्यामुळं पोलीस आणि जनता याच्यात संवाद, पोलीस आणि जनता तसेच पोलीस आणि विद्यार्थिनी याच्यात सुसंवाद साधण्याचं पण आम्ही कॉलेजमध्ये जाऊन त्यांच्याशी बोलायचं काम करतो. त्याच्यानंतर महिला जे आहे अधिकारी ते त्यांना सांगतात गुड टच बॅड टच याचं पण ज्ञान त्यांना देतो. असं काही जर आढळलं तर आम्हाला ह्या फोनवर आपण कळू शकतात किंवा ते गेल्यानंतर त्यांच्याशी त्या महिला अधिकारी ते संवाद साधतात, ते एखादी सांगते असं असं आहे इथं अमुक अमुक मुलं येतात, तर त्यावेळेला त्यांच्यावर कारवाई केली जाते. आणि शाळेच्या शिक्षकांना, मुख्याध्यापकांना माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर कॅमेरे बसवून घ्यावे, CCTV कॅमेरे, आणि योग्य त्या सुरक्षिततेबाबत उपाययोजना कराव्यात. त्यानंतर गावातील ग्रामपंचायत सरपंच यांना पण आमचे आव्हान आहे का त्यांनी जिथे जिथे अंधार आहे तिथे तिथे लाईटाची व्यवस्था करावी. महानगरपालिकेला पण आमचं एक असे काही ठिकाण आहे की जिथे महिलांचा वावर आहे परंतु लाईटच नाही संध्याकाळी, तर तिथे लाईट वगैरे बसवून घ्यावेत. आणि आपल्या इथे कॅमेरे सिटीमध्ये कॅमेरा आहे, आपल्या तिथे एक त्याचं पूर्ण कंट्रोल आपल्या इथं आहे, तर ते सर्व कॅमेरे आम्ही चालू करून घेतलेले आहेत.
संगमनेर शहर आणि तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी वीज उपलब्ध नाही तिथं संबंधित ग्रामपंचायत आणि नगर परिषद प्रशासनानं रात्री विजेची व्यवस्था करण्याच्या सूचनाही पोलिसांनी केल्या आहेत. पोलिसांचं निर्भया पथक शाळा आणि महाविद्यालयांना अचानक भेटीगाठी देत असल्यामुळं रोड रोमियोंची एकच धावपळ उडाली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.